South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येत आहे की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत या. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. Mobile number 8055122161.
दुचाकी चोरणाऱ्या सराईत चोरट्याला अटक. वाळवा तालुक्यातील बावची येथे एलसीबीची कारवाई. संशयित सोलापूर जिल्ह्यातील निंबोणीचा. 12 दुचाकी जप्त. शहरातील संजयनगर, विश्रामबाग, ग्रामीण आणि गावभाग परिसरासह आष्ट्यातून महागड्या मॉडिफाय केलेल्या यामाहा RX 100सह दुचाकी चोरणाऱ्या सराईत चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला यश आले. या चोरट्यांकडून 7,20,000 रुपये किमतीच्या तब्बल 12 दुचाकी जप्त केल्या आहेत. संकेत तानाजी ढगे, वयवर्ष 21, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे संशयिताचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आष्टा येथील बावची रोडवर चोरी केली. घटनेची माहिती अशी की मागील काही महिन्यापासून जिल्ह्यातून दुचाकी चोरीच्या प्रकारात वाढ झाली होती. चोरट्याला पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने स्वतंत्र पथक कार्यरत केले होते. पथकास पोलीस रेकॉर्डवरील असणारा गुन्हेगार संकेत ढगे हा विना नंबरची दुचाकी घेऊन बावची परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सापळा लावला. संशयित दुचाकीवरून फिरताना आढळल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे दुचाकी संदर्भात विचारणा केली असता त्याने सदरची दुचाकी ही सांगलीतील शिवशंभू चौकातून चोरी केल्याचे सांगितले. यापूर्वी चोरी केलेल्या दुचाकी त्याचा बावची येथील मित्राच्या घरानजीक लावल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी तेथे जाऊन पाहणी केली असता त्यातून 3 दुचाकी आढळल्या. संशयित संकेत ढगे याने अन्य 7 दुचाकी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा आणि डोंगरगाव या ठिकाणी ओळखीच्या व्यक्तीच्या घराजवळ लावल्याचे सांगितले. तेथूनही पोलिसांनी दुचाकी हस्तगत केल्या. संशयित संकेत याच्यावर आष्टा आणि मंगळवेढा पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, पोलीस कर्मचारी सागर लवटे, महादेव नागणे, सतीश माने, विक्रम खोत, विजय पाटणकर यांच्या पथकाने केली. SK news Marathi, Tasgaon.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क: पाचवी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.